नमस्कार सगळ्यांना. आजचा आपला दिवस आनंदाचे आणि सुखासमाधानाचे जावो अशी बाप्पाचरणी प्रार्थना. बाजारात घट्टसं दही मिळते, त्याचप्रमाणे आपण घरी पण बनवू शकतो. हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता आपण दुधाला गरम करून घेऊया. जास्त गरम नाही करायचं, कोमटच करायचं. घट्ट दही बनवायला आपल्याला मातीचंच भांडं लागते तसं काही नाही, आपण स्टीलच्या भांड्यात पण बाजारात मिळते त्याप्रमाणे दही बनवू शकतो. थोडीशी 1 ते 2 चमचा याच्यात दही टाकून घेतलेलं आहे. दही पण थंडगार नाही घ्यायचं, लगेच फ्रीजमधून काढून नाही टाकायचं, बाहेर काढून ठेवायचं थोडा वेळ. आणि दूध पण कोमट झालेलं आहे. जसं आपण बोट टाकून बघायचं, बोटाला सहन होईल तोपर्यंत आपण दूध गरम करून घेतलेलं आहे. आता 1 चमचा असं फिरवून घ्यायचं. या भांड्याला झाकण अजिबात ठेवायचं नाही. 2 ते 3 तास असं उघडं ठेवायचं. आपण तिथेच असतो, स्वयंपाक करत असतो, तर आपलं लक्षात राहते त्याच्यावर. तर आपण झाकण न ठेवता असं ठेवायचं, घट्टसं दही तयार होते. आता आपण दुसऱ्या दिवशी बघूया. दुसऱ्या दिवशी आपलं दही एकदम घट्ट तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. स्टीलच्या भांड्यात आपण दही बनवून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे तुम्ही दही बनवून घेऊ शकता घरच्या घरी. नंतर 2 ते 3 तासानंतर झाकण ठेवून दिवसभर बाहेर ठेवायचं. घट्टसं दही तयार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवू शकता. आपलं घट्टसं दही तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्या नवीन किचनमधली नवीन रेसिपी कशी वाटली तुम्हाला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन पण प्रेस करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ टाक.